माझं नाव अथर्व अय्यर. मी ही मॅरेथॉन ऑर्गनाईज करतो. हा दुसरा वर्ष आमचा जेव्हा आम्ही मॅरेथॉन ऑर्गनाईज करतो आहे. मागच्या वर्षी आम्ही एक तेराशे ते चौदाशे लोक आमच्या पार्टिसिपेट होते मॅरेथॉनला. सो ती सक्सेस झाल्यामुळे आम्ही हा दुसरा वर्ष परत घेतो आहे. यावर्षी आपल्याला एम पी सी बी ही आमची इको फ्रेंडली पार्टनर आहे. बेलवलकर हाऊसिंग आपले स्पॉन्सर आहेत. इको फॅक्टरी फाउंडेशन आपल्याला झाडं देते, जी झाडं आपण अ, तळजाईच्या परिसरात लावतो. यावर्षी आपल्याकडे थोडे नवीन स्पॉन्सर पण आहेत. एनर्जी ड्रिंक पार्टनर फास्टनअप आला आहे, पाणी हायड्रेशन पार्टनर म्हणून बिस्लरी आला आहे. अ, तर यावर्षी बरंच लोक आपल्याला जॉईन झाले आहेत. यावर्षी आपण एक नवीन कन्सेप्ट काढली आहे मॅरेथॉनमध्ये, जी पहिल्यांदाच होती महाराष्ट्रात, जी पॉवरथॉन म्हणून आहे, ज्याच्यामध्ये पेट्स आणि त्यांचे अ, मालक असे दोघंही पळणार आहेत. तर यावर्षी पहिल्यांदा चालू करूनही आपल्याकडे एक पन्नास पेटचे एंट्री झाले. प्लस यावर्षी आपण ऑलरेडी चौदाशे एंट्रीज ऑन रेकॉर्ड क्रॉस केल्या. अजून आपल्याकडे पाच दिवस आहेत, त्याच्यामध्ये आम्ही होप करतो की अठराशेच्या पुढे जाऊ. तर ह्याच्यामध्ये अ, यावर्षी नवीन वनराई आला आहे. वनराई एक एन जी ओ आहे, जे झाडं इको फॅक्टरी देणार आहे, ती सगळी वनराई प्लांट करणार आहे तळजाईमध्ये. ती तेरा तारखेलाच मॅरेथॉनबरोबर प्लांटेशन ड्राईव्ह पण असणार आहे. किती किलोमीटर? अ, आता दोन किलोमीटर दोन किलोमीटर किड्स रन आहे, मग पाच किलोमीटर आहे, मग दहा किलोमीटर आहे, एकवीस आहे आणि पॉवरथॉन जो काढला आहे तो तीन किलोमीटरचा आहे. तो मागच्या वर्षीचाच रूट आम्ही ठेवलेला आहे आणि सदू शिंदे क्रिकेट ग्राउंडपासून आपण ही स्पर्धा चालू करतो.
तुमचं नाव सांगू. अ, माझं नाव आनंद चोरडिया आणि मी इको फॅक्टरी फाउंडेशन ही एक जी सस्टेनेबिलिटी आणि एन्व्हायरमेंटवर फाउंडेशन कार्यरत आहे, अ, त्याचा मी फाउंडर आहे. आणि अ, या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ह्या मॅरेथॉनचे सस्टेनेबिलिटी पार्टनर आहोत. तर या ॲक्टिव्हिटी आणि असोसिएशनच्या माध्यमातून आपण विविध पर्यावरणपूरक ॲक्टिव्हिटीज या मॅरेथॉनमध्ये येणाऱ्या पार्टिसिपेटसाठी आपण क्रिएट केलेल्या आहेत. आपण त्यामध्ये जवळजवळ दहा हजार नेटिव्ह इंडियन ट्रीज, म्हणजे स्थानिक जी झाडांची व्हरायटी आहे, त्याच्या रोपांचं डोनेशन आपण अ, इथे केलेलं आहे. अ, आणि त्यात आलेले जे रनर्स आहेत, सहभाग करणारे, त्यातली काही रोपं ते घेऊन जाऊ शकतात, त्यांच्या एरियातसुद्धा ते प्लांटेशन करू शकतात. मागच्या वर्षी आपण पाच हजार अ, झाडं दिलेली आणि चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला आल्यामुळे यावर्षी आपण दहा झा हजार झाडांचं नेटिव्ह ट्रीचं डोनेशन ड्राईव्ह करतो आहे. त्याचबरोबर आपण सीड बॉल बनवलेले आहेत आणि सीड बॉल ही एक अशी गोष्ट असते जे तुम्ही कधी ट्रॅव्हल करत आहात किंवा एम्प्टी ठिकाणी पावसाळ्यात जर तुम्ही टाकले तर त्यातून सुद्धा झाडं तयार होतात आणि त्याला कव्हर असतं, त्यामुळे कुठलंही दुसरं एखादं जनावर ते सीड्स खाऊन किंवा पक्षी सीड खाऊन त्याला खराब नाही करू शकत. तर ही एक टेक्निक वापरून सीड बॉल आपण दिलेले आहेत. त्या व्यतिरिक्त आपण आपला शाश्वत भारत सेतू जो नेट झिरो इंडियाला कसं डेव्हलप करेल ह्याचा पूर्ण डिस्प्ले आपण तिथे लावलेला आहे. आणि याच या व्यतिरिक्त सुद्धा विविध इको फ्रेंडली गोष्टी कशा वापरता येतील, प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर कसा केला जाईल, जो काही प्लॅस्टिकचा वापर केला जाईल सपोज तर ते प्लॅस्टिक प्लॅस्टिक रिसायकलरपर्यंत पोचवण्याचं कार्य आम्ही करणार आहोत. आणि बायोडिग्रेडेबल वेस्ट जे आहे त्याचं पूर्णपणे कंपोस्टिंग करून खत बनवून त्याचं जमिनीमध्ये वापर करणार आहोत नैसर्गिक शेतीसाठी. असा आमचा असोसिएशन आहे. हा एक खरंच अभिनव उपक्रम आहे आणि जो गोल्ड लीफ एंटरटेनमेंटनी घेतलेला आहे आणि त्यासाठी आणि अशा अनेक त्यांच्या इनिशिएटिव्हला आम्ही जितकं जास्त होईल तितकं पर्यावरणपूरक प्रत्येक इव्हेंटला कसं करता येईल ह्याचा प्रचार आणि प्रसार आम्ही करण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतो. धन्यवाद. ते.
नमस्कार, मी अमित वाडेकर. वनराई संस्थेच्या अ, वतीनं आम्ही याच्यामध्ये ग्रीन पुणे मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेलो आहोत. तर अ, ही जी मॅरेथॉन आहे अतिशय आगळी वेगळी आहे. याच्यामध्ये आमचं जे भूमिका आहे वनराई संस्था म्हणून, तर वनराई संस्थेचा दहा जुलै रोजी फाउंडेशन डे आहे, थर्टी नाईन्थ फाउंडेशन डे. तर ह्या निमित्ताने आम्ही खरं याच्यात सहभागी झालेलो आहोत, कारण याच्यामधून आम्हाला काही प्लांटेशनचं काही ड्राईव्ह करायची आहे त्या ठिकाणी सेम डे ज्या दिवशी मॅरेथॉन होणार आहे, तर अ, त्या ठिकाणी त्याच व्हेन्यूला आपण काही झाडं त्या ठिकाणी लावणार आहोत. त्याचबरोबर जे काही पार्टिसिपंट्स याच्यात सहभागी होणार आहेत ह्या मॅरेथॉनमध्ये धावण्यासाठी, तर त्यांचासुद्धा जो डेटाबेस यातून जो काही निर्माण होणार आहे आपल्याकडे, तर त्यांनासुद्धा सोबत घेऊन कशाप्रकारे वर्षभर आपल्याला अ, पुण्यामध्ये पर्यावरण संवर्धनाचे उपक्रम राबवता येतील असा आमचा एकूण याच्यामध्ये भर असणार आहे. अशा दृष्टिकोनातून वनराई संस्था या सर्व उपक्रमामध्ये सहभागी झालेली आहे.